नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मोहने शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यंदाची जयंती समितीचे अध्यक्षपदी मराठवाडा विभागाचे पेथर दासू ठोंबे यांना मान देण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोहने शहराध्यक्ष समाजभूषण महेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली
डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. हजारोंच्या संख्येने नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. जयंती समितीचे अध्यक्ष दासू ठोंबे, सेक्रेटरी संदीप शेडगे, सुशील आर के पांडुरंग गायकवाड, खजिनदार आनंद सोनवणे, दादासाहेब निकाळजे, माजी नगरसेवक दया शेट्टी, माजी नगरसेवक आप्पा काटकर, नाना भालेराव, माजी नगरसेवक भरत पाटील, सिद्धार्थ गायकवाड, सुनंदा कोट, मुकुंद कोट, अजिंक्य साळवे, कल्पना पायाळ, युवक अध्यक्ष दिनेश जाधव, कल्याण शहर युवक अध्यक्ष संग्राम मोरे, माजी नगरसेवक भीमराव ढोळस, धमपाल गव्हाळे, अजित पैठण पगारे, प्रवीण ढोबळे, बाळासाहेब गायकवाड, रवी शिंदे, मिलिंद जाधव, योगेश जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व पोलीस बांधव यांनी केलेले संपर्क आणि अचूक अशी व्यवस्था व जनतेत उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन जयंतीमध्ये जो आनंद घेऊन जयंती शांततेत पार पडली, त्याबद्दल आयोजक व स्वागत उत्सुक महेंद्र भाऊ गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले.
पार्टी ऑफ इंडियाचे आमच्या मोठ्या शहराचे अध्यक्ष माजी सेनापती आदरणीय महेंद्रजी गायकवाड, रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक यासाठी, त्याचप्रमाणे विजय काटकर, हे सर्व सहकारी या भागामध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांचं सुद्धा मी तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं आमच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्ही बी आम्हाला सहकार्य केलंय त्याबद्दल तुमचं सुद्धा आम्ही आभार मानतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.